नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्याप्रमाणेच मी देखील आज दुःखी आहे. तुम्ही म्हणाल की आज गोविंदा ठिकठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी चाललेले आहेत, जल्लोष आहे वातावरणात. पण त्याचवेळी मालवणचा मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर छत्रपती शिवरायांचा पुतळा हा कोसळला. इतकी वेदनादायी गोष्ट कित्येक वर्षात माझ्या ऐकण्यात नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्राचाच नव्हे तर जगाचा अपमान झाला आहे, कारण शिवराय हे आपले सर्वांचे आदर्श आहेत. सगळ्यात जास्त ज्यांना मानतो शिवरायांना तो महाराष्ट्र आहे आपला. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या वेळी देखील छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन सगळे कार्यकर्ते त्या लढ्यामध्ये उतरलेले होते. गोवा मुक्ती आंदोलन असो, स्वातंत्र्य चळवळ असो, प्रत्येक चळवळीमध्ये प्रेरणास्थान शिवरायांची होती. हा शिवरायांनीच हा महाराष्ट्र घडवलाय, त्याचा पाया रचलाय आणि त्यांच्या पुतळ्याचाच पाया उखडला जाऊन तो कोसळणं यासारखी क्लेशदायक, दुःखदायक घटना आहे. लाज वाटली पाहिजे या राज्यकर्त्यांना. अक्षरशः शर्मेने मान खाली झुकायला पाहिजे त्यांना. आज जर उद्धव ठाकरे सरकार असतं किंवा काँग्रेसचं सरकार असतं तर देवेंद्र फडणवीसांनी छाती बडवून अक्षरशः धिंगाणा घातला असता. आणि आज मात्र हे सगळे तोंड लपून बसलेले आहेत, गप्प बसलेत. देवेंद्र फडणवीस म्हणतात याच्यावर राजकारण करू नका. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाला. सगळे सगळा बदलापूर नाही, बाहेरून सुद्धा लोक आले आणि बाहेरून लोक का आले म्हणून हे लोक विचारत होते. इतकी भयंकर घटना घडल्यानंतर बाहेरून काय जगभरातून लोक आले असते आणि त्यांनी निषेध केला असता तर तो समर्थनीय होता. पण राजकारण करू नका असं हे म्हणाले. फडणवीस असतील, शिंदे असतील किंवा त्यांचे जे टोळकं आहे सगळं ते, किंवा अजितदादा असतील, राजकारण करू नका, राजकारण करू नका. अरे राजकारण म्हणजे काय? राजकारण हे सामाजिक आर्थिक प्रश्नांसाठी, पर्यावरणाच्या प्रश्नांवरती होतं राजकारण. आणि पुतळा कोसळल्यानंतर टीका करायची नाही का तुमच्यावरती? पण राजकारण करू नका असं फडणवीस म्हणतात. अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. आज त्यांच्याच महायुतीच्या जवळचे, महायुतीत प्रत्यक्ष नसलेले पण राज ठाकरे यांनी सुद्धा संताप व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की हा पुतळा कोसळतोच कसा? आणि त्यांच्या ट्विटमध्ये, त्यांच्या पोस्टमध्ये असं त्यांनी म्हटले की केवळ पुतळे उभारण्यापेक्षा गड किल्ले जे आहेत त्यांचं संवर्धन, जतन केलं पाहिजे. जी आपली संपत्ती आहे, जो आपला वारसा आहे. पण तिथली काय अवस्था आहे?
बघा त्या ठिकाणी काय केलं जातं आहे. आता गड किल्ल्यांच्या संवर्धन जतन तर सोडूनच द्या. तुम्हाला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी अशा बातम्या होत्या की तिथे दारूच्या पार्ट्या केल्या जातात. अलीकडे विशाळगडावरती एक जी घटना घडली ती शिवरायांना सुद्धा, शिवरायांचा जो आपला वारसा आपण सांगतो त्याचा अपमान करणारी होती. ज्या छत्रपती शिवरायांनी सर्व धर्माच्या जातीच्या लोकांना घट्ट बांधून ठेवलं होतं, काही भेदाभेद केला नव्हता, त्या विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावातल्या मुस्लिम बांधवांच्या घरांवरती हल्ले करण्यात आले, मारझोड करण्यात आली त्यांच्यावरती, अनेक प्रचंड नुकसान करण्यात आलं त्यांचं. आणि कसला वारसा सांगतो आपण छत्रपती शिवरायांचा. आणि त्या ठिकाणी को एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना जावंसं वाटलं नाही, अजितदादा गेले तिथे. बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाल्यानंतर सुद्धा ना देवेंद्र फडणवीस गेले ना एकनाथ शिंदे तिथे गेले. ज्या शिवरायांनी आपल्या आया बहिणींच्या वर झालेले अत्याचार अजिबात कधीच सहन केले नाहीत, एवढंच काय, शत्रूच्या गोटातील ज्या मायलेकी असतील त्यांची सुद्धा सुरक्षा पाहिली त्यांनी. चिमुकल्यांवरचा अत्याचार तर त्या काळात होत नव्हता, पण त्यांनी तो सहनच केला नसता, कडेलोट केला असता त्यांचा. म्हणजे इथे स्त्रियांच्या अब्रूचं रक्षण होत नाहीये, इथे अल्पसंख्याकांचं रक्षण होत नाहीये, इथे खुद्द शिवरायांचं पुतळा आपण संरक्षित करू शकत नाही. बघा, एकोणीसशे सत्तावन्न साली प्रतापगडावरच्या नेहरूंच्या पुतळ्याचं, नेहरूंच्या हस्ते तो पुतळा पुतळ्याचं अनावरण झालं. किंवा छत्रपती शाहू महाराजांनी म्हणजे त्यांचं निधन झाल्यानंतर तो पुतळा जरी पुण्यातला साकारला गेला, पहिला जो पुतळा शिवरायांचा शिवाजी प्रिपरेटरी हायस्कूल आहे पुण्यात, इतका सुंदर पुतळा आहे तो. तो पुतळा ज्यांनी उभा केला आहे ते अत्यंत प्रख्यात, ज्याला म्हणतो की प्रख्यात मूर्तिकार नानासाहेब करमरकर, त्यांनी संपूर्ण शिवरायांच्या चरित्राचा अभ्यास केला होता. तो इतका सुंदर पुतळा आहे तो, तो बघत राहावा असे तो पुतळा आहे तो. आणि तो माझ्या लहानपणापासून मी बघतो, वर्षानुवर्ष आहे तसा आहे तो पुतळा, काहीही झालं नाही त्याला. आणि एकोणीसशे सतरा साली शाहू महाराजांचा तो पुतळा, जो पहिला पुतळा शिवरायांचा जो असा अश्वारूढ पुतळा, तो छत्रपती शाहू महाराज यांच्या स्वप्नातून, यांच्या दृष्टीमधून साकारला. अकरा वर्ष त्याच्यावरती मेहनत घेण्यात आली आणि त्या पुतळ्याचं शेवटी त्याचं जे उद्घाटन तेव्हा शाहू महाराज निवर्तले, ते गेल्यानंतर तो प्रत्यक्षात अस्तित्वात आला. आणि त्यावेळी राजाराम महाराज आले होते आणि मुंबई प्रांताचा गव्हर्नर लेस्ली विल्सन विल्सन तोही हजर होता. मराठ्यांचा जो पराक्रम आहे दुसऱ्या महायुद्धातला सुद्धा तो ते बघून <clears throat> दुसऱ्या महायुद्धात पहिल्या महायुद्धातला पराक्रम बघून ते अतिशय प्रभावित झाले होते ब्रिटिश लोकंसुद्धा, आणि त्यांनी ते शिवरायाच्या पुतळ्याच्या कार्यक्रमाला ते हजर होते. आता हाच छत्रपती शिवरायांचा पुतळा हा जुहूला आहे, आपल्याला माहिती असेल. बाळासाहेब ठाकरे यांनीच तो पुतळा तिथे उभा करण्या उभा करण्याचा संपूर्ण घाट घातला आणि तो साकारण्यात आला. माझ्या आठवणीप्रमाणे पुण्याजवळच्या म्हणजे भूगावच्या शिल्पकारांनी तो केलेला होता पुतळा. किंवा गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा बघा तुम्ही. जे जे पुतळे अगदी समुद्र किनाऱ्यावरती आहेत ते आहेत तसे राहिलेले आहेत. आणि मालवणचा पुतळा मुख्यमंत्री म्हणाले की पंचेचाळीस ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत होतं म्हणून पुतळा कोसळला. आणि मग हे समर्थन कदाचित लोकांना पटणार नाही म्हणून मग त्यांनी सांगितलं हा नेव्हीचाच प्रश्न आहे, नेव्हीने केलेलं आहे सगळे, ते नौदलाने केलेलं आहे, म्हणजे आमचा काहीच प्रश्न नाही. अरे महाराष्ट्रातला पुतळा आहे तो, कोकणामधला पुतळा आहे तो. हे sindhudurgचे सेनापती कुठे गेले आपल्या अलीकडचे? राणे कंपनी कुठे गेली? ते काही बोलत नाहीत त्याच्याबद्दल. फडणवीसांचे डावे उजवे प्रसाद लाड, प्रवीण दरेकर ते गप्प आहेत, ते काही बोलत नाही त्याच्याबद्दल, नाही तर पोपटासारखे बोलायला लागले असते ते. आता दीपक केसरकर तिथे जा गेले आणि म्हणाले की आता आम्ही काहीतरी चुका झाल्या असू शकतात पण आम्ही तिथे चांगला पुतळा पुन्हा उभा करू. शिंदेही म्हणाले पुतळा उभा करू. अरे पुतळा पडणं, कोसळणं शिवरायांचा हा इतका अपमान आहे, एक प्रकारे आपण त्यांचा अपमान केला आहे आणि यासारखं पाप कोणी केलं नसेल, इतका अपमान झाला आहे. पुतळा पुन्हा उभाराल तुम्ही, पण तो जो अपमान झालाय त्याचं काय? मग कोणी म्हणालं की अशी घटना ही आता अशी घडू शकते, अपघात आहे असं म्हणाले सत्ताधारी पक्षाचे लोक. मी इतका संताप यावा यांची जी वृत्ती आहे ना की आपल्या चुकांवरती पांघरून घालायचं. आणि आज तर गोविंदाचा उत्सव चालू असल्यामुळे त्यांना फावलंच आहे त्यांचं. लोक नाच गाण्यात, ते प्रकाश सुर्वे शिवसेनेचे आमदार, तिथे कोण गौतमी पाटील आले, कुठे कोण अजून कोण राधिका पाटील का कोण अशा नर्तिका आले आणि दणादण नाचतायत लोक, बेभान झालेले आहेत. सर्वसामान्य लोकां तिथे बेभान झाले, गोविंदा तरुण तरुणी बे तिथे नाचतायत, ठीक आहे, जल्लोष साजरा करा तुम्ही, पण जे राजकीय दहीहंडी आहे, जे राजकीय नेते आहेत त्यांना कसं वाटलं नाही की आपण आत्ता नाचू गाऊ शकत नाही, आपण शिवरायांचा अपमान झाला आपल्या इथे, त्याचं काहीही देणं घेणं नाही नाही त्या प्रकाश सुर्वेंना नाही, अनेक नेत्यांना, कसं त्यांना हे सहन होतंय?
म्हणजे अक्षरशः ज हे एखाद्याचा म्हणजे पूर्वीचा काळ असता राजे महाराजांचा तर कडेलोट केला असता त्यांनी. चुकीला माफी नाही, याला चुकीला माफी नाहीच आहे या. हा कोण शिल्पकार होता जो आहे तो आपटे म्हणून, म्हणजे बदलापूरचं सुद्धा जो आहे ती शाळा त्या आपटे, या इथे सुद्धा आपटे. आणि हा जो आपटे आहे तो कोणी निवडलाय तो हा चोवीस वर्षाचा तरुण, आणि तो म्हणतो मी पटपट पटपट काम केलं. ते जे काम अकरा अकरा वर्ष नानासाहेब करमरकरांनी केलं, जे आपले चांगले शि-, जुने शिल्पकार होते, मेहनत प्रचंड केली त्यांनी. आणि हे शिल्प साकारताना त्याची काही काळजी घेतली की नाही. आता बघा, अनेक जणांनी याच्यावरती टीका केली आहे. म्हणजे जे शिल्पकार आहेत ते, ते शिल्पकार जाब विचारतात या प्रश्नावरती की हे काय कशा प्रकारे केलं, असा उंच पुतळा उभारताना काय काळजी घेतली पाहिजे, हे ते प्रश्न विचारतात असं. म्हणजे बघा, त्यांनी एक तर कालावधीचा प्रश्न, इतक्या कमी कालावधात सहा महिने ते एक वर्ष किमान लागतात, हा तीन महिन्यामध्ये झाला. सप्टेंबरमध्ये काम सुरू झालं आणि डिसेंबरपर्यंत संपला सो पुतळा. आणि जागा म्हणजे जागा तिथे खडक काय आहे, मुरुम किती आहे, माती कशी आहे, याची तपासणी व्हायला लागते. ती तपासणी झाली का? नंतर उंच पुतळ्यासाठी स्टीलचा सांगाडा असणं आवश्यक आहे, हे असं तांत्रिक माहितीही प्रसिद्ध शिल्पकार भगवान रामपुरेंनी दिलेली आहे. आणि निविदा पद्धतीने उभारण्यात येणाऱ्या पुतळ्यांमध्ये निकृष्ट दर्जाचं काम होण्याची शक्यता असते. कमी पैशामध्ये काम करताना साहित्यही निकृष्ट दर्जाचे वापरले जाते आणि पैसे खाल्ले जाण्याची शक्यता, अशी तक्रार त्यांनी केलेली आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे का तुमचा कोणी? आणि याबाबत हा कल्याणचा आहे हा कोण शिल्पकार आहे तो? मग हे कॉन्ट्रॅक्ट कोणी म्हणते की श्रीकांत शिंदेंनी दिलं का, असा प्रश्न स-, आता याच्याबद्दल इन्व्हेस्टिगेशन करून आजच चॅनेलवाल्यांनी माहिती द्यायला पाहिजे खरं म्हणजे, किंवा मीडियाने माहिती दिली पाहिजे. गोदी मीडिया देईल की नाही मला माहीत नाही. यामध्ये जर शिंदे किंवा श्रीकांत शिंदे हा लाडका कॉन्ट्रॅक्टर निवडण्यामध्ये हात असेल किंवा हा शिल्पकार निवडण्यात हात असेल तर ते समोर आली पाहिजे ती वस्तुस्थिती. मला माहीत नाही, पण लोक प्रश्न विचारतात. सुप्रियाताई सुळेंनी सुद्धा प्रश्न विचारले त्याबद्दल. आणि मी तुम्हाला सांगतो की छ-, अ, माजी खासदार राज्यसभेचे <clears throat> Chhatrapati संभाजीराजे जे आहेत त्यांनी यासंबंधी पत्र लिहिलं होतं याच्याबद्दल की हा या पुतळ्याचं ज्या पद्धतीने काम चाललं त्याच्यावर पंतप्रधानांना पत्र लिहिलं होतं, पण त्याची दखलही घेण्यात आली नाही. एवढंच नव्हे तर इंद्रजित सावंत जे इतिहासकार आहेत त्यांनी यासंबंधी हा पुतळा आयो-, अयोग्य आणि चुकीचा याकडे लक्ष वेधलं होतं अगोदर, त्यांनी सांगितलेले आहे. आता मुख्य प्रश्न असा आहे की बघा, संसदेला गळती लागली. अटल सेतूच्या इथला जो ॲक्सेस रोड त्याचं काम खराब झालेलं होतं. आता तो ॲक्सेस नाना पटोले यांनी तिथे जाऊन पाहणी केली आणि सांगितलं की अटल सेतूला धोका निर्माण झाला आहे. तर लगेच देवेंद्र फड फडणवीस म्हणाले की नाही, अटल सेतू काही काय खोटं सांगताय तुम्ही, फेक नॅरेटिव्ह. तर अटल सेतूला नसला तरी ॲक्सेस रोडला तरी अशा प्रकारचे खड्डे कसे काय पडले, कशामुळे पडले, हा प्रश्न विचारणं भाग होतं. समृद्धी महामार्गाबाबत तक्रारी होत्या. एवढंच काय, मुंबईत काही ठिकाणी जे काही बोगदे बोगद्याचं काम झालं आहे, म्हणजे काही मेट्रो असेल किंवा अन्य प्रकल्पामध्ये, तिथे सुद्धा गळती झालेली आहे. राम मंदिराच्या ठिकाणी ग गळती झाली. संसदेचं आपण सांगितलं, काही ठिकाणची छपरं कोसळली. गुजरातमध्ये अन्य ठिकाणची सरकारी कामांची, विमानतळाचं दिल्लीचं छप्पर कोसळलं. याचा अर्थ काय आहे की या भारतीय जनता पक्षाचं जे दिल्लीतलं सरकार आहे, महाराष्ट्रातलं सरकार शिंदे प्यादा बसवलं आहे ते भाजपचं, यांना गुणवत्तेशी काहीही क कर्तव्य नाही आहे. ते इतरांवरती भ्रष्टाचाराचा आरोप करतात आणि हे फक्त ठेकेदारशाही चालवतात. लाडक्या कॉन्ट्रॅक्टर योजना त्यांची चालू आहे आता. मी त्याचा तपशील तुम्हाला आणखीन सांगणार आहे पुढच्या वेळी. पण आत्ता अशी गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करतात, म्हणजे लाज वाटली पाहिजे तुम्हाला. बेशरमपणा आहे हा अक्षरशः. डोक्यात जातात ही माणसं. यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचं व्रतच केलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल की एका भाजपच्या नेत्यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि नरेंद्र मोदी यांची तुलना केली. महापुरुषांचा अपमान अनेकदा झाला आहे, कधी राज्यपालांकडून कधी अन्य लोकांकडून झालेला आहे. आणि हा प्रश्न अजितदादा विरोधी पक्षनेते असताना विचारत होते, टीका करत होते याबद्दल. आता गप्प आहेत ते, फक्त आता काही बोलत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा काय आहे? तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा वारसा आहे. आणि आज दिल्लीवरचं जे राज्यकर्ते आहेत ते पक्ष फोडून महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला, म्हणजे शिवसेना फोडली आणि राष्ट्रवादी फोडली. राष्ट्रवादी काँग्रेस हे सुद्धा महाराष्ट्राची अस्मिता जोपासणारा पक्ष आहे. कॉ काँग्रेसमधनं पवारसाहेब का बाहेर पडले? स्वाभिमानाचा प्रश्न घेऊन, अस्मितेचा प्रश्न घेऊन बाहेर पडले. अजून काही प्रश्न होते पण स्वाभिमानाचा प्रश्न महत्त्वाचा होता. शिवसेना फोडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना ही महाराष्ट्राचे स्वाभिमान जपण्याचं काम करते. दिल्ली पुढे लोटांगण घालायला नकार दिला. लोटांगण घालायला कोणी कोण तयार झालं? दिल्लीचं मांडलिक बनण्यासाठी अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे. त्यांना महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचं काही पडलेलं नाही आहे. जे आपल्याकडचे उद्योगधंदे चाललेले तिकडनं इकडनं, त्याबद्दल आदित्य ठाकरे वारंवार प्रश्न विचारतायत आणि ते प्रश्न, ते उद्योगधंदे, वेगवेगळ्या संस्था म्हणजे फायनान्शियल सेंटरपासून अनेक संस्था ज्या आहेत, वित्तीय केंद्र म्हणतो आपण, त्या सगळ्या गुजरातला ने पळवून नेल्या जात आहेत आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडण्याचा प्रयत्न केला जातो. ज्या भाजपला दोन हजार चौदापर्यंत शिवरायांशी काहीही देणं घेणं नव्हतं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसा किंवा त्या त्यांची प्रेरणा घेऊन शिवसेना स्थापन झाली. ती प्रबोधनकार ठाकरे यांनी शिवसेना हे नाव दिलं. बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेचं हे रोपटं फुलवलं आणि त्यांनी सतत महाराष्ट्राचा प्रश्न, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता, मराठी भाषा हे प्रश्न घेतले आणि उलट ते ठेचण्याचं काम जे आहे ते दिल्लीश्वरांनी केलं. आणि आता हे दिल्लीचे दोन जे आहे नेते ते हा स्वा ठेचण्याचं काम करतायत. जे पी नड्डा तर म्हणाले की प्रादेशिक पक्ष संपून जाणार आहेत, संपवणार, नष्ट होणार आहेत, ते शिवसेना संपणार आहेत, शिवसेने को हम पटक देंगे असं कोण म्हणाल होतं? अमित शहा म्हणाले होते. म्हणजे हा छत्रपती शिवरायांचा वारसा घेऊन जी शिवसेना स्थापन झाली ती खतम करायची त्यांना, एकनाथ शिंदेना सुद्धा वापरून फेकून देणार आहेत ते, त्यांना त्या त्यांच्या शिवसेनेशी काहीही पडले नाही त्यांना. त्यामुळे महाराष्ट्राच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबत दिल्लीहून निर्णय घ्यायचा. जेव्हा उद्धव ठाकरे सरकार होतं तेव्हा जी एस टीचा पैसा वाटा जो आहे शेअर किंवा केंद्रीय कराचा हिस्सा आपल्याला द्यायचा नाही, आपल्याला लसीचा पुरेसा पुरवठा त्यावेळी सुरुवातीला करण्यात आला नाही, असा अनेक प्रकारचा अन्याय करण्यात आला आपल्यावरती. आणि इथल्या फडणवीस जेव्हा विरोधी विरोधात होते तेव्हा त्या आमदारांनी करोनाच्या काळात आपला जो आमदाराचा आमदार निधीतनं जो पैसा दिला, म्हणजे मदत केली, निधी दिला, तो पंतप्रधानांच्या फंडाला दिला. तो मुख्यमंत्री निधी, जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते तेव्हा मुख्यमंत्री निधीला त्यांनी आपल्या पगारातला पैसा दिला नाही. म्हणजे यांना महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी काहीही पडलेलं नाही आहे आणि यांना गडकिल्ल्यांशी नाही काही पडलेलं. स्मारकांबाबत काही झाले, शिव स्मारक, छत्रपती शिवरायांचं स्मारक कुठे झालेलं आहे ते? समुद्रात जे होणार होतं ते झालं का ते? उलट त्यामध्ये सुद्धा काही गैरप्रकार झालेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये इथे पैसे खाल्ले जातात अनेक ठिकाणी, अनेक कॉन्ट्रॅक्ट्समध्ये. त्याचा मी तपशील आत्ता सांगत नाही, नंतर सांगेन. जर छत्रपती शिवराय असते तर त्या काळात तुम्हाला सांगतो की हत्तीच्या पायाखाली देणं, कडेलोट करणं या प्रकारच्या शिक्षा होत्या. मी का सांगतोय, ही कशी पापं करतायत बघा. यांचा छत्रपती शिवरायांशी काहीही संबंध नाही यांचा, हे लक्षात ठेवा पक्क तुम्ही, काहीही संबंध नाही, ते फक्त त्यांचा उपयोग करून घेतात. आज आमदार वैभव नाईक यांनी त्या ठिकाणी जाऊन तिथे तोडफोड करून आपला संताप व्यक्त केला. त्यांचा तो संताप होता आणि त्यांना संताप येणं स्वाभाविक होतं. रवींद्र चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यांनी खरं म्हणजे राजीनामा द्यायला पाहिजे. काही झालं तरी नौदलाच्या गळ्यात टाकून उपयोग नाही. हे महाराष्ट्रात स्मारक झाले, पुतळा पुतळा आहे, महाराष्ट्रात आहे. मुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला हजर होते. घाईघाईत पंतप्रधानांच्याकडून त्याचं उद्घाटन करून निवडणुकीत कसा फायदा मिळेल एवढंच बघितलं. यांना फक्त निवडणूक दिसते. लाडकी बहीण योजना असो, कुठलाही पुतळा असो, तरुणांसाठी कुठल्याही योजना असो, ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन आम्ही सगळ्यांसाठी करतो आहे, फक्त आम्हाला तुम्ही निवडून द्या एवढंच यांचा या यांना एवढाच त्यांना दिसतं, याच्या पलीकडे काहीही दिसत नाही. हे फक्त कुठल्याही कामामध्ये कसा हात मारता येईल हे सत्तेतले माखन चोर आहेत. हे कसा मलिदा मिळेल, मलई मिळेल, लोणी मटकावता येईल, त्यासाठी थरावर थर थरावर थर लावून जिथे कुठे लोणी मिळेल ते हे घेतील. यामुळे लक्षात ठेवलं पाहिजे की छत्रपती शिवरायांचा च्या पुतळा ज्या ज्या सरकारच्या काळात पडलेला आहे त्या सरकारला लोक मतदार, महाराष्ट्रातले तरी मतदार अद्दल घडवतील आणि या पापाला खरोखरी क्षमा नाही. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला नख लावण्याचं काम, मराठी माणसाचा जागोजागी अपमान करण्याचं काम, मराठी माणसाला काही सोसायटी येऊन देण्यात आलं नाही, काही ठिकाणी मराठी माणसाला फ्लॅट मुंबईत दिला जात नाही. मुंबई संपूर्ण मुंबई आहे, कसा मुंबई ही सोन्याची कोंबडी ती कशी आपल्या ताब्यात येईल एवढंच बघणारे, ज्यांना महाराष्ट्राशी काही देणं घेणं नाही, हे गुजरातचे भक्त झालेले आहेत, हे दिल्लीतल्या सत्ताधाऱ्यांचे मांडलिक सरदार बनलेले आहेत. त्यामुळे लोकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, हे पाप जे आहे ते महापाप आहे, छत्रपती शिवरायांचा पुतळा पडणं. आणि माझ्या मते लोक हे लक्षात ठेवतील आणि याची योग्य निर्णय घेऊन मतदार यांना कडक शिक्षा ठोठावतील, याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबून तो सबस्क्राईब करा. धन्यवाद.